संत शिरोमणी रोहिदास महाराजांची जयंती साजरी, आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन. संत रोहिदास चर्मकार समाज उन्नती मंडळाकडून संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते फोटोपूजन करून आरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं.
आरोग्य शिबिराचं संयोजन मिरज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी स्वतः आमदार नायकवडी यांनी स्वतः रक्त तपासणी करून घेतली. यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, नगरसेवक जमील बागवान, अथर नायकवाडी, अभिजित हारगे, जयकोंड कोरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन श्रीकांत राजमाने, संदीप दबडे, अमित सननके आदी समाज बांधवांनी केलं. यावेळी रोहिदास महाराजांचे समाज मंदिरबाबतचा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन आमदार नायकवडी यांनी दिलं. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.